अरे ऐक ना अजय, तुला संध्याकाळच्याला काय करतो, गाडी घेऊन येतो, बसून देतो गाडीत. तुझी गर्लफ्रेंड आणि दोघं जा तिकडं आळंदीला, आपलं तिकडं लय मोठं कॉन्टॅक्ट आहे. अरे डायरेक्ट लग्न करून नाही, एक पोरग घेऊन माघारी यायचं. अं, आहे ना बरं बरं ऐक ना एक मिनिट, माझ्या मामाची पोरगी आ- आपली मामाची पोरगी आली, मी तिच्याबरोबर थोडं बोलतो आणि मग तुला फोन करतो.
बघ
पण मग जायचं परत बघू. अरे कुठे तू डायरेक्ट इकडे बोल की, काय म्हणती,
किती शोधलं मी तुला, किती शोधू मी तुला तिकडं.
काय झालं, काय म्हणतं माझ्याकडे काय?
काम आहे म्हणून तर आले ना तुला भेटायला.
अरे वा, मग काय काय काम आहे, बोलून टाक की डायरेक्ट.
कसं बोलू?
तसंच बोल, जसं आपण लहानपणी बोलतो तसं बोल.
अरे पण आता मोठं झालं ना आपण.
त्याला काय तेव्हा आपण लहानच आहे म्हणायचं, लाज लाज सोडून द्यायची, डायरेक्ट बोलायचं खापकीने डायरेक्ट, जसं मी बोलतो तसं.
बोलू मग?
हा.
बोलू मग?
हा बोल.
मला ना मला ना तू आहे ना, तू खूप आवडतो, म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप.
हम्म. ए अरे याड लागलं काय तुला? ती लहानपणी भांडी कोंडीचं भांड्या कोंड्यातून बाहेर ये जरा.
हा
आता कोणाला फोन लागतो तुम्ही? माझ्या मित्राला, त्याला पळून जायचंय. तो पळून आला ना त्याच्याच मैत्रिणीबरोबर माझं चालू आहे, आणि मग तिला मी परवा दिवशी पळून नेणार आहे.
हा पण लहानपणी तर आपण चांगलं खेळत होतो ना भातुकलीचे खेळ.
लहानपणीचा खेळ सोडून द्यायचा. आता मोठं झालो ना मी, मोठं झालं मी तुला कधी काय म्हणलं का?
हे बघ मला काही नको सांगू, मी लग्न केलं ना तुझ्याशीच करणार आहे. तसं लहानपणी पण मी तुझी बायकोच व्हायचे, तसं मोठेपणी पण मला तुझी बायकोच व्हायचंय.
काय बायको व्हायचं लावलंय रे? मी तुला सांगितलं डायरेक्ट मला तो आवडत नाही. आणि मामाची पोरगी हट, आपण विचार पण करू शकत नाही.
अरे मामाची पोरगी हक्काची असती, कळतं का?
हक्काची बायको असती, पण ब- मला दोन मामा आहेत, मग दोन्ही मामाला पोरी येतं, मग दोन्ही बरं लग्न करू का? जमन का तुला?
अरे पण मोठी तर मीच आहे ना, तुझ्या वयाला तर मीच ना मॅच होते ना, मग माझ्याशी कर की.
दोन वर्ष संपलं की अजून ती पण मॅच होईन.
ऐक ना, तू तू असं तू तू असं भांडणार आहे का माझ्यासोबत?
तसलं लाडाला नको येऊ बाबा. नको आहे माझी गर्लफ्रेंड बघितलं मोकरा कुठं व्हायचा.
मग अजून बघून दिस तिला.
नको नको तसं नको करू. ऐक मी तुला नीट मी तुला
नाही मला नाही सांगत, तू माझ्याशी लग्न करणार म्हणजे करणार, नाही तर मी बोबाटा करण इथं, मी बोबाटा करण.
काय बाबाटा करशील तू? बाबाटा फिबाटा अजिबात करायचं नाही. जर बाबाटा केला तर मी तुझ्या बापाला इथं बोलून घेईन. बोलू का? लाव का मामाला फोन?
मी असं कधी बोलन का तुला बोबाटा करण?
हा मग
मग तू बोल ना मला.
मग मी काय म्हणतोय, मी बोलतोय तुला, जर एवढीच उतावळी झाली तर माझा एखादा मित्र बोलून घेतो आणि त्याच्याबरोबर सेटिंग लावून देतो.
नाही तू बोलच मला. अरे मला तू आवडतो, मी दुसऱ्यासोबत कशाला सेटिंग लावल?
मग मी आवडतो तर मग आता कसं सांगू तुला, माझी गर्लफ्रेंड मग कुठं आहे?
नाही तू मला love you बोल ना.
ए पळ,
<laughs> नाही बोल,
मी तर दोन मिनिटं तिथे गेली गेली नाही ना तू, मी मामाला फोन करून बोलवीन. तू इकडे तू इकडे आली ना,
मी नाही जाणार तुला सोडून कुठंच.
मामालाच फोन करतो.
नको ना मामाला फोन करू, पप्पा आणतील मला धरून.
मग हाणून दे की, पप्पाने हाणलीच पाहिजे तुला, तू त्याच लायकीची.
मग आपण दोघं जाऊन सांगू ना त्यांना आपण लग्न करू म्हणून.
ए बाई, माझं प- तारीख फिक्स झाली तिकडे मंगल कार्यालय आळंदीचं फिक्स करून टाकलंय.
तू मग मी काय करू, मी कोणाशी लग्न करू मग?
अरे अरे उद्याच्याला मित्र आणि जमलं तर उद्याच जाणार आहे त्याच्या बरेच.
मला नको सांगू तू मा
ए पळ तिकडे, हात टच करू नको, दोन टच मी सर सर अजिबात नाही.
असं का मला हिसकडतोय तू?
तसंच पाहिजे ते, जेव्हा पाहिजे तेव्हा तर मला भाव दिला नाही ना. आता तसंच जेव्हा भेटेन त्याच्यावर लग्न करून खुश राहा, नाही तर तू जाते का मी जाऊ इथून? जाते का जाऊ? तर मामालाच फोन करतो.
जात नाही नाही जात मी मी जाते जाते.
चल निघ निघ निघ. हा.